नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं ITI Shaikh sir या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, ज्या MAPS क्लेममध्ये विद्यार्थी पैशांची वाट पाहत होते पण त्या विद्यार्थ्यांना पैसे येत नाहीत, कारण की गव्हर्नमेंटकडे बजेट नाही, हे आपण नेहमी सांगत असतो. पण ज्या विद्यार्थ्यांचं पेमेंट हे डिस्ट्रीब्यूट होऊनही विद्यार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे आले नाही, ज्या विद्यार्थ्यांचं पेमेंट डिस्ट्रीब्यूट झाल्याच्या नंतर पेमेंट फेल झाला, अशा विद्यार्थ्यांसाठी कालच्या डेटमध्ये आनंदाची बातमी समोर आलेली आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांचे पेमेंट हे फेल्ड झाले होते अशा विद्यार्थ्यांना पेमेंट हे जमा करण्यात आलेली आहे. तर त्याचा स्क्रीनशॉट सुद्धा तुम्ही आज पाहू शकता. कालच्या डेटमध्ये जी पेमेंट आलेली आहे ती फक्त अशा विद्यार्थ्यांची पेमेंट आली ज्या विद्यार्थ्यांची पेमेंट ही मागच्या दोन पेमेंटमध्ये ही फेल्ड झाली होती. आता फेल्ड होण्याचे कारण काय आपण नेहमी सांगत असताना सुद्धा विद्यार्थी असे चुका करतात आणि मिळणाऱ्या पैशाचा लाभ हे तुम्हाला शेवटी मिळत असतो, म्हणजे उशिरा मिळत असतो. पेमेंट फेल होण्यामागचं महत्त्वाचं रिजन असतं ते म्हणजे तुमचा आधार सीडिंग. तुम्ही कोणत्याही बँकेशी आधार सीडिंग प्रॉपर पद्धतीने जर ऍक्टिव्ह असेल तर तुमचा पेमेंट हा फेल होणार नाही. जर तुमचा आधार सीडिंग जर ऍक्टिव्ह नसेल तर 100% तुमचा जो काय पेमेंट आहे तो डिस्ट्रीब्यूट होऊनही तुमचा पेमेंट हा फेल्ड होऊ शकतो. तर यासाठी एकच उपाय आहे, तुम्ही पर्टिक्युलर अशी एकही बँक नाही, तुम्ही कुठल्याही बँकेशी इव्हन आपल्या पोस्टाच्या बँकेशी सुद्धा आधार सीडिंग जरी केली तर त्या बँकेमध्ये तुमचे पैसे हे जमा होऊ शकतात. म्हणून आपला आज जर तुम्ही MAPS क्लेमचा फॉर्म भरला असेल किंवा तुमचे पैसे जर यायचे बाकी असतील आणि तुम्हालाही वाटत असेल की माझी पेमेंट ही फेल्ड होऊ नये, डिस्ट्रीब्यूट झाल्या झाल्या माझ्या अकाउंटला जमा व्हायला पाहिजे, म्हणून तुम्ही आजच आपला आधार सीडिंग प्रॉपर पद्धतीने ऍक्टिव्ह करून घेणं गरजेचं आहे. ज्या विद्यार्थ्यांना असं वाटतं की माझे 2 अकाउंट आहेत, 3 अकाउंट आहेत किंवा मायनर अकाउंट जरी असतील तर त्याही अकाउंटला पैसे तुमचे जमा होऊ शकतात. काही विद्यार्थ्यांना तुम्ही पाहिलं असेल की माझा पेमेंट हा 00 सक्सेस दाखवतं पण माझ्या अकाउंटला पेमेंट ही जमा झाली नाही. अशा विद्यार्थ्यांना जो काही प्रॉब्लेम आहे तो मित्रांनो तुमच्या अकाउंटला पेमेंट ही जमा झालेली आहे. आता तुम्ही अपेक्षा कराल की माझे पैसे आले नाही तर तुम्हाला डबल पैसे हे जमा होणार नाहीत. का जमा होणार नाहीत? कारण की तुमची जी पेमेंट आहे ते ऑलरेडी तुमच्या अकाउंटमध्ये क्रेडिट करण्यात आलेली आहे, म्हणून तुम्हाला डबल पेमेंट ही मिळणार नाही. मग आता डबल पेमेंट मिळणार नाही, मग आपल्या तर अकाउंटला पैसे नाही आले, मग ते पैसे गेले कुठं, असा प्रश्न प्रत्येक विद्यार्थ्याला वाटत असतो. तर एकच काम करायचं, आपल्या शाळेपासून जे काही अकाउंट होते त्या प्रत्येक अकाउंटची डिटेल्स आपल्याकडे असणं गरजेचं आहे. काय असतं, आपण शाळेमध्ये असतो, शाळेमध्ये असताना काही आपण मायनर शिष्यवृत्तीसाठी मायनर अकाउंट सुद्धा ओपन करतो, त्यावेळेस वडिलांची डिटेल्स घेतो, त्यांच्यासोबत आपला अकाउंट ओपन करतो आणि त्यावेळेसच आपला आधार सीडिंग झालेला असतं. मग अशा कंडिशनमध्ये आपल्या अकाउंटला जे काही पैसे आहेत ते त्या सुद्धा अकाउंटला जाऊ शकतात.
म्हणजे सांगण्याचा तात्पर्य एकच आहे, कालच्या डेटमध्ये जे पैसे आले ते फक्त आणि फक्त ज्या विद्यार्थ्यांची पेमेंट हे डिस्ट्रीब्यूट झाली होती पण त्यांच्या अकाउंटला पैसे नाही आले होते, फक्त आधार सीडिंग हा कारणीभूत होता, अशा सर्व विद्यार्थ्यांना पैसे हे डिस्ट्रीब्यूट करण्यात आलेले आहेत. फक्त आणि फक्त ज्या विद्यार्थ्यांचा पेमेंट हा फेल झाला होता अशाच विद्यार्थ्यांची पेमेंट त्यांच्या अकाउंटमध्ये जमा करण्यात आलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांचे क्लेम स्टेटस हे पेंडिंग आहे, ज्यावेळेस नवीन बजेट या MAPS claim मध्ये उपलब्ध होईल त्यावेळेस तुमचे पैसे तुम्हाला मिळून जातील. मी नेहमी सांगत असतो की आपल्याला जे मिळणारं बजेट आहे अत्यंत कमी प्रमाणामध्ये मिळत असल्यामुळे प्रत्येक विद्यार्थ्याचे पैसे येतील हे सांगता येत नाही. जर समजून घ्या 100 रुपये प्रत्येक विद्यार्थ्याला डिस्ट्रीब्यूट करायचे असतील आणि आपल्याकडे फक्त गव्हर्नमेंट स्वरूपामध्ये 10 रुपये बजेट येत असेल तर आपण प्रत्येकाला हे डिस्ट्रीब्यूट नाही करू शकत. हा साधा लॉजिक तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. MAPS scheme मध्ये अशी कोणती योजना नाही, अशी कोणती टॅब नाही की त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की तुमचे पैसे हे कोणत्या डेटला येऊ शकतात. म्हणून मी नेहमी सांगत असतो की जरी तुमचा क्लेम स्टेटस हा पेंडिंग असेल तर येणाऱ्या बजेटमध्ये तुमचेच पैसे येतील हे आपल्याला सांगता येत नाही. पैसे येतील पण प्रत्येकाचे येतील हे आपल्याला सांगता येत नाही, कारण की आज बजेट जे आहे ते अत्यंत कमी स्वरूपामध्ये या MAPS स्कीमसाठी गव्हर्नमेंट देत आहे. त्याच पद्धतीने आपण पाहिलं होतं शेतकऱ्यांचे अत्यंत अतोनात झालेलं आहे, पूरग्रस्त परिस्थिती झालेली आहे, त्यांची दिवाळी मात्र या सरकारनं अंधारात काढलेली आहे. तर विचार करा आपल्यासारख्या MAPS claim विद्यार्थ्यांचे हाल सुद्धा त्याच पद्धतीनं होत आहेत. ज्या पद्धतीनं गव्हर्नमेंट हे शेतकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं, होतकऱ्यांचं हाल करत आहे त्याच पद्धतीनं आज MAPS क्लेमच्या विद्यार्थ्यांचे सुद्धा हाल होताना आपल्याला दिसत आहेत. तर मित्रांनो, हे जे काही प्रॉब्लेम्स येत आहेत ते फक्त आणि फक्त बजेट नसल्यामुळं. आता गव्हर्नमेंटकडे बजेट कधी येईल, केव्हा येणार आहे, कशा पद्धतीने येणार आहे, किती येणार आहे, तर याचाही कुठली माहिती या MAPS स्कीममध्ये देण्यात येत नसते. ज्या पद्धतीनं आपण लाडक्या बहिणींचं पाहत असतो की या तारखेला पैसे डिस्ट्रीब्यूट होतील, या तारखेला इतके पैसे डिस्ट्रीब्यूट होतील, हे जे आपले न्यूज येत असतात आणि त्या तारखेला पैसे सुद्धा डिस्ट्रीब्यूट होतात, तर त्याच पद्धतीने या MAPS स्कीममध्ये अशी कुठलाही घोषणा करण्यात येत नसते. तर अशा कंडिशनमध्ये कशा पद्धतीनं सांगायचं की तुमचे पैसे हे या तारखेलाच येतील? फक्त आपण एवढं सांगू शकतो की या MAPS claim मध्ये तुमचा जर क्लेम स्टेटस हा पेंडिंग मध्ये असेल तर तुमचे पैसे हे 100% येतील, पण कधी येतील, कोणत्या तारखेला येतील आणि किती येतील हे सांगता येणार नाही. आणि हेच मुद्दा मी नेहमी नेहमी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगत असतो. तरी आपल्या विद्यार्थ्यांना फक्त एकच अपेक्षा असते की आपले पैसे हे लवकरात लवकर जमा व्हावं, म्हणून आपण एकच कमेंट नेहमी करत असतो की पैसे कधी येतील, पैसे कधी येतील. तर याच्या मागचे जर फॅक्ट तुम्ही जर बघितलं व्यवस्थित पद्धतीनं तर फॅक्ट जे आहे ते या 2025 आणि 26च्या MAPS क्लेमच्या बजेटमध्ये थोडीशी शिथिलता आपल्याला पाहावयास मिळते. म्हणून मित्रांनो, मी नेहमी सांगत असतो, ज्या विद्यार्थ्यांचा क्लेम स्टेटस हा पेंडिंगमध्ये असेल तर त्यांनी आता निवांत राहायचं आहे, तुम्हाला काही करायची गरज नाही. तुमचा गव्हर्नमेंट अप्रुव्हल सुद्धा झालेले आहे आणि पैसे तुमचा जो काही क्लेम आहे तो डिस्ट्रीब्युशनच्या मार्गावर आहे. मग आता फक्त जे चिंता आपल्याला लागलेली असते की माझेच पैसे लवकर मिळायला पाहिजे, मला लवकर पैशांची गरज आहे. तर यामध्ये शासनाला काही तुमचं देणं घेणं नसतं मित्रांनो. ज्या पद्धतीनं त्या कष्टकऱ्यांचे हाल सुद्धा होत आहेत त्याच पद्धतीनं आपलेही हाल त्याच पद्धतीनं होताना आपल्याला दिसत आहेत. म्हणजे महत्त्वाचा सांगण्याचा मुद्दा एवढाच आहे की जर तुमचा claim status painding आहे तर राम भरोसे सोडून द्यायचं आहे, तुमचे आज नाही उद्या पैसे येऊन जातील. पण विद्यार्थ्यांचा अजून क्लेम सबमिट झाला नसेल किंवा अप्रुव्हलच झाला नसेल त्या विद्यार्थ्यांना मात्र थोडंसं लवकरात लवकर करून घेण्याची अपेक्षा आहे, कारण की आता मार्चपर्यंत जास्तीत जास्त प्रमाणामध्ये बजेट येईल अशी अपेक्षाही आपण या MAPS claim तर्फे बाळगू शकतो. म्हणून आपला जो काही क्लेम आहे ते लवकरात लवकर अप्रुव्हल स्टेटसला नेऊन पेंडिंगमध्ये ठेवणं गरजेचं आहे. ज्या विद्यार्थ्यांचा पेंडिंगमध्ये असेल तर त्यांचे पैसे हे 100% तुम्हाला मिळून जातील, एवढंच आपण MAPS स्कीममध्ये आपण सांगू शकतो. कालच्या डेटमध्ये पैसे आल्याच्या नंतर प्रत्येक विद्यार्थ्याला असं वाटू लागलं होतं की माझे पैसे आले नाही, काही विद्यार्थ्यांचे पैसे आले, तर त्या पैसे जे आहेत ते फक्त ज्यांचा पेमेंट हा फेल झाला होता आधार सीडिंग नसल्यामुळं त्याच विद्यार्थ्यांचे पैसे त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आलेले आहेत. ज्या विद्यार्थ्यांचा अजूनही पैसे जर आले नसतील, पेमेंट फेल्ड होऊ नये, तर त्यांनी आपला आधार सीडिंग करून घेणं गरजेचं आहे आणि ऑटोमॅटिक त्याचे पैसे तुम्हाला तुमच्या बँक खात्यामध्ये मिळून जातील. तुमचा पेमेंट फेल्ड होऊ नये म्हणून तुम्ही लवकरात लवकर आपला आधार सीडिंग प्रॉपर पद्धतीने करून घेणं गरजेचं आहे. म्हणजे तुमच्या येणाऱ्या काळामध्ये जे MAPS चे पैसे डिस्ट्रीब्यूट होतात त्यावेळेस तुमचे पैसे हे फेल्ड होणार नाही आणि लवकरात लवकर ज्या पद्धतीनं आपल्याला अपेक्षा असते की लवकरात लवकर जमा व्हायला पाहिजे त्याच पद्धतीनं आपल्याला लवकरात लवकर पैसे हे मिळू शकतील. म्हणून आपला आधार सीडिंग यामध्ये महत्त्वाचा रोल निभावत असतो. म्हणून प्रत्येक विद्यार्थ्यांनी आपला आधार सीडिंग आहे किंवा नाही ते चेक करून घेणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, या व्यतिरिक्त तुम्हाला अजून कुठली क्लेम सबमिट करत असताना अडचण येत असेल तर मला कमेंटद्वारे कळवू शकता. त्यासोबतच सोबत ज्या विद्यार्थ्यांचा क्लेम नेहमी रिजेक्ट किंवा रेक्टिफाय होत आहे त्या सर्वांचं प्रॉब्लेमचं सोल्युशन आपल्याकडे मिळणार आहे मित्रांनो. तर त्यासाठी तुम्हाला आपला जो काही नंबर आहे व्हॉट्सअप क्रमांक ते तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल, तिथून तुम्ही मला संपर्क करू शकता. मित्रांनो, कॉल प्रत्येक जण करत असतात तर कॉलचा रिसीव्ह आपण करत नाही, फक्त जे काय व्हॉट्सअपवरचे जे मेसेज असतो त्यालाच आपण रिप्लाय देत असतो. डेलीच्या डेली 100 कॉल येत असल्यामुळे प्रत्येकाचा कॉल रिसीव्ह करणं आपल्यालाही शक्य होणार नाही. फक्त एक व्हॉट्सअपला मेसेज करा, तुमची समस्या पाठवा, त्या समस्याचं सोल्युशन तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअप क्रमांकावर मिळून जाईल. तर मित्रांनो, या व्यतिरिक्त तुम्हाला अजून कुठली माहिती हवी असल्यास तर मला नक्की कमेंटद्वारे कळवा, त्यावर तुमचं नक्की समाधान तुम्हाला मिळून जाईल. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन अपडेटेड माहितीसोबत. तोपर्यंत नमस्कार.